तर मित्रांनो, आपल्याला गाय विण्यापूर्वी वीस दिवस अगोदर गाईच्या लघवीचा जो पीएच आहे तो आपण चेक करायचा आहे. तर गाईच्या लघवीचा पीएच कसा चेक करणार? तर अतिशय सोपं आहे मित्रांनो. आपल्याला एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या मगमध्ये गाईची लघवी घ्यायची. ही लघवी घेतल्यानंतर आपल्याला जे अकरावी बारावीचा डिसेक्शन बॉक्स असतो किंवा मस्टिलेप सारख्या क्रीम बरोबर एक पीएच पेपर मिळतो किंवा कुठल्याही जनरल मेडिकल मेडिकल स्टोअरमध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये आपल्याला पीएच पेपर मिळतो. ही पीएच पेपरची स्ट्रीप त्यामध्ये बुडवायची आणि मग आपल्याला त्याच्याबरोबर जे इंडिकेटर दिले त्याबरोबर चेक करायचं. जर आपल्याकडे घरी उपलब्ध नसेल तर रक्तलघवी चेक करणाऱ्या ज्या लॅब आहेत तिथे आपल्याला सहज अतिशय माफक दरात आपल्याला तिथे पीएच टेस्ट करून मिळेल लघवीची. फक्त पीएच चेक करायचं, आपल्याला बाकी काहीच करायचं नाही. लघवी घ्यायची आणि त्याचं तात्काळ एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्याला पीएच चेक करायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही. तर हा पीएच चेक केल्यानंतर तो पीएच किती पाहिजे? नॉर्मल साधारण जनावरांचा जो काही लघवीचा पीएच आहे तो सहा ते सात असतो. परंतु मित्रांनो, आपल्याला इथे जी व्यायला झालेली गाय आहे शेवटच्या वीस दिवसामध्ये ट्रान्झिशन फीड दिलेलं असेल तर मग मित्रांनो आपल्याला पीएच तिथे सहाच्या खाली आला पाहिजे, साडेपाच ते सहाच्या मध्ये पीएच पाहिजे. आणि जर आपण ट्रान्झिशन फीड देत नसू तर मग मित्रांनो आपल्याला हा जर पीएच साडेपाच ते सहाच्या मध्ये आला नाही, येत नसेल किंवा पीएच सहाच्या वर राहत असेल तर मग आपल्याला तिथे ॲनिऑनिक मिक्सचर म्हणजे मेटाबॉलाइट असेल, इन बॅलेनिऑन असेल किंवा इंटाबॉलाइट असेल किंवा इतर खूप सारे प्रकार पद्धतीचे ॲनिऑनिक मिक्सचर आपल्याला बाजारात मिळतात. तर त्या पुड्या आपल्याला सुरू करायच्या. तर ह्या पुड्या जर आपण दिल्या तर मग जनावरांच्या पोटात आम्लता वाढते, पोटातली आम्लता वाढली की रक्ताची आम्लता वाढते आणि लघवीचा पीएच हा सहाच्या खाली येण्यास मदत होते. आता ही आम्लता का वाढवायची आहे? तर जनावरांच्या रक्ताची जर आम्लता वाढली तर रक्ताची आम्लता न्यूट्रलला आणण्यासाठी, सातपर्यंत आणण्यासाठी मग जनावर हाडामधील कॅल्शियम काढून कॅल्शियम कार्बोनेटच्या स्वरूपात ते रक्तात आणतं आणि पीएच नॉर्मल करायला मदत करतं. आता हे का करतं? कारण जनावराला जो काही पोटातून किंवा आतड्यातून कॅल्शियम शोषायचा आहे त्यासाठी लागणारे जे हार्मोन आहे ते गाभण काळात डिप्रेस झालेले असतात आणि शरीरातले कॅल्शियम वापरण्याची एकूणच जी काही सिस्टीम आहे ती त्यावेळेस कमकुवत झालेली असते. जनावर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वापरू शकत नसतं आणि विल्यानंतर लगेच ही सिस्टीम सुरू होत नाही आणि त्यावेळेस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर कॅल्शियमची गरज असते आणि तिथे जर कॅल्शियमची गरज भागली नाही तर जनावरांना मिल्क फिवर किंवा कॅल्शियमची कमतरता जाणवते. हे होऊ नये म्हणून आपण वीस दिवस अगोदरच त्याच्या रक्ताचा पीएच कमी करतोय आणि तो पीएच मेंटेन करण्यासाठी मग जनावराला हाडातील कॅल्शियम वापरण्याची सवय लागते. आणि जर आपण हे वीस दिवस जनावराला हाडातील कॅल्शियम वापरायची सवय लावली तर मग विल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अचानक कॅल्शियम कितीही लागलं तरी हाडांमधून ते कॅल्शियम काढून घेऊन जनावर ते वापरू शकतं.